नमस्कार मैत्रिणींनो, हॅपी हॅपी गारमेंट्स यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हा आपण हा चिकनचा पीस बनवलेला आहे बघा, चिकनचा अम्ब्रेला पीस आहे. हा चिकनचा अम्ब्रेला पीस बनवलेला आहे. तर हे चिकनचे जे पीस आहेत हेवी क्वालिटीचा पीस आहे. हा आरामात हा रिटेल प्राईसला तुम्हाला 1500पर्यंत जातो, कारण ह्याच्यामध्ये 1 2 3 लेअर दिलेले आहेत. आणि ह्या खालच्या लेअरला बघा असं व्यवस्थित चिकनचं काम केलेलं आहे. प्रत्येक अशा ज्या बुट्ट्या आहेत प्रत्येक 3 लेअर 3 टाईपचे वेगवेगळे डिझाईन आहेत, 3 नाही 4 टाईपचे वेगवेगळे डिझाईन आहे त्याच्यामध्ये. आणि हे जे आहे हे पूर्ण असं फ्रिलचं 3 फ्रिलचं काम आहे. घेर हा भरपूर येतो ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकाल की हे जे पीस आहे त्याचे किती सुंदर आणि मस्त आणि हेवी पीस, आणि घातल्यानंतर एकदम तो पीस मस्तच दिसतो, खूप छान दिसतो. त्याच्यानंतर आपण ह्या गळ्याला असं काम केलेलं आहे ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये आपण अशी गळ्याला अशी लेस लावलेली आहे, राऊंडचा गळा केलेला आहे मस्त. मागचं पण तुम्ही फिनिशिंग बघायला एकदम व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीचं फिनिशिंग आहे. ह्याचं जे आहे त्याचं आपल्याला प्रत्येक पीसला ओव्हरलॉक येणारच आहे ह्या. त्याच्यामुळे हाताला पण तुम्ही बघू शकाल, हे हाताला जे आहे ते असं हाताला सुद्धा ह्याचं वर्कचं काम आहे ह्याच्यामध्ये. हात पूर्ण स्लीवचे असे वर्कचेच हात आहेत. आणि त्याच्यानंतर ह्याला नॉडचं अजून येणार आहे काम, नॉडचं काम राहिलेलं आहे, तर नॉडचं काम अजून चाललेलं आहे करायचं. ह्याच्यामध्ये नॉड पण येणार आहेत. खूप छान आणि खूप मस्त पीस दिसतो. तर तुम्हाला ह्याच्या आपण मिनिमम जर 25 क्वांटिटी असेल तर आपण मेक टू ऑर्डर हे पीस आपण मेकिंग करतो, ह्याचे जे आहे ते मॅन्युफॅक्चरिंग करतो. तर हे 25 ते 30 पीसचीच ऑर्डर आपली आहे. तर आपलं जे ह्याच्यामध्ये जे आहे कुर्तीचं पण आहे, ह्याच्यामध्ये चिकनमध्ये कुर्ती पण केलेलं आहे. तर तुम्हाला मी हे चिकनची कुर्ती तयार रेडी झाली की तो पण व्हिडिओ टाकेन, पण हे अम्ब्रेलाचा तुम्हाला व्हिडिओ दाखवला. आणि पण मिनिमम 25 ऑर्डर 25 क्वांटिटी असेल तर तुम्ही कोणताही पॅटर्न दाखवा, तो पॅटर्न तुम्ही दाखवल्यानंतर तुम्हाला त्या पॅटर्नमध्ये तुम्हाला तुमच्या फॅब्रिक माझ्या फॅब्रिकवरती तुमच्या ऑर्डरप्रमाणे तुमच्या पॅटर्नप्रमाणे आपण स्टिच करून मॅन्युफॅक्चरिंग करून पीस देऊ शकतो. हे तुम्ही फॅब्रिक बघू शकाल, हे कटिंग आहे सगळं. हे कटिंग आता सिम्पल पीसच्या कुर्तीचं कटिंग आहे, ह्याचं अजून कटिंग पूर्ण व्हायचं आहे ह्याचं, पण हे कटिंगचा पीस तुम्हाला दाखवते हे सगळं. आणि हे जे जस्ट आहे हे त्याचं फॅब्रिक आहे पूर्ण, हे असे फॅब्रिक्सवरती आपण काम करतो, हे सगळे फॅब्रिक्स आहेत. तर ऑर्डरप्रमाणे सुद्धा तुम्ही पीस बनवू शकता. आणि बाकीचं जे आपलं सगळं होलसेल मटेरियल आहे तर ह्याच्यामध्ये आपल्याकडे 979 रुपीजपासून टॉप मिळतात आणि घर बसल्या तुम्ही हा व्यवसाय चालू करू शकता, किंवा शॉपवालेसुद्धा आपल्याला कॉन्टॅक्ट करून होलसेलमध्ये मटेरियल घेऊन त्यांचा स्वतःचा व्यवसाय घर बसल्या चालू करू शकता. आणि तुम्ही एक्स्ट्रा भरपूर इन्कम कमवून तुम्ही तुमचा फायदा करू शकता. ठीक आहे. तर हॅपी हॅपी गारमेंट्समध्ये तुम्ही माझ्याकडून कॅटलॉग मागवा आणि तुम्ही स्वतःचा घर बसल्या व्यवसाय चालू करा. आणि thank you.